चर्चा आल्यावर चर्चा झाली पाहिजे ना.
आजचा क्षण बोलण्याच्या दृष्टीनं खूप अवघड आहे. प्रचार सभेत तर कार्यक्रमात बोलणं सोपं असते. पराभव हा माणसाच्या जीवनात मागं वळून पाहायला बाध्य करते. क्या पाया क्या खोया. आणि मला तर आज थोडंसं बोलण्याची मानसिकताही नाही आणि थोडंसं जिथं शब्द सुचते तिथं आज शब्द सुचून नाही राहिले. पण काय जे माझ्या मनात आहे ते तुमच्या मनात आहे, जे तुमच्या मनात आहे ते भाऊच्याही मनात आहे. वीस वर्षा अगोदर भाऊची माझ्या एका कार्यक्रमात भेट झाली होती. त्या कार्यक्रमात बोल त्या कार्यक्रमात सुरुवात व्हायच्या अगोदर भाऊ माझ्यासोबत दोन एकच गोष्ट बोलले होते की पहिल्या टर्ममध्ये नुकतेच निवडून आल्यानंतर भाऊचं वाक्य होतं की एवढ्या विजयानं विजय संपलेला नाही, येणाऱ्या पाच पंचवार्षिकचा अचलपूर पेपर तपासणाऱ्यानं फार मोठा घोळ केला, ज्यानं पराक्रम नाही गाजवला त्याच्या खात्यावर पराक्रम जमा झाला, ज्यानं पराक्रम गाजवला त्याच्या खात्यावर पराक्रम जमा झाला नाही, आणि जो परीक्षेत कॉपी करून पास झाला तो मेरिटमध्ये आला. हे फार मोठी आत्मचिंतनाची शोकांतिक राजकीय शोकांतिका महाराष्ट्राच्या अचलपूर मतदारसंघात घडलेली आहे. इतर मतदारसंघात जे काही घडलं असतं ते आपण थोडंफार समजून घेतलं असतं, पण इथलं चित्र जरा वेगळं, राजकारणापेक्षाही वेगळं, समाजकारणापेक्षाही वेगळं. म्हणजे एक घरातला माणूस घरातल्या माणसावर जेवढं प्रेम करत नाही तेवढ्यापेक्षाही मोठ्या प्रेमाचे हकदार घराघरातल्या मनामनातल्या तुळशी वृंदना तुळशी वृंदनापासून तर स्वयंपाकघरापर्यंत, स्वयंपाकघरापासून तर घरातल्या देव्हाऱ्यापर्यंत इतकं श्रेष्ठत्व सर्वसामान्यांना, सर्व धर्मियांना, सर्व जातीतल्या सगळ्या लोकांना भाऊले बहाल केलं होतं. त्या मोबदल्यात भाऊनं कुठलीही कसर ठेवली नाही. चोवीस तासापैकी वीस तास प्रत्येकाचं हित आणि हितसंवर्धन कसं राखता येईल याचा त्यानं कसोशीनं प्रयत्न केला. तो सवाल हे नाही की शीशा फुटा कैसा, पत्थर कहां से आया.
अकबराचा कारभार फार लोकप्रिय होता, कारण की अकबराच्या दरबारामध्ये बिरबलासारखे हुशार तज्ज्ञ लोक होते की त्या प्रजेच्या सर्व समस्या आणि स्वतःही तसं चाणाक्ष वागून ती त्या राजदरबारात राजदरबारात पोहोचवायचे, तिची पूर्तता व्हायची. आता भाऊच्या दरबारामध्ये अकबर आहे, आता भाऊचा दरबार हा अकबरासारखाच लोकप्रिय दरबार, पण या दरबारामध्ये अकबर आहे, अकबराच्या दरबारामध्ये बिरबलासारखे लोक आहे किंवा नाही आहे, किंवा असेल तेव्हा त्यांनी तशी कसोशीला प्रयत्न केले का नाही केले, हे सगळे सगळे प्रश्न उभे राहतात. परंतु आता मागं वळून पाहायचं नाही, कोणामुळं चूक झाली, कोण बरोबर आहे याचं समीकरण भाऊले पक्क्यात कळते. कारण प्रचंड लोकप्रियता भाऊंना लाभली, त्या लोकप्रियतेच्या जनमताच्या त्या जनमत नावाच्या अंपायरनं, शब्द जरा कठीण आहे, जनमत नावाच्या अंपायर अंपायरनं भाऊला not out केलं, पण यू यू एम नावाच्या मशीननं भाऊला आउट केलं, म्हणजे नो बॉलवर भाऊचा पराभव झाला. बच्चू भाऊचं बच्चू भाऊची बॅट सिक्सर मारण्यासाठीच तयार होती, सिक्सर मारलाही गेला होता, पण जे काही छक्के पंजे असते आजूबाजूचे, त्या छक्क्या पंजेनं ही राजकीय थोडीफार वर्तमान काळातली अगत्यता ओढवून आणली. गलत गलत बस में अगर बैठते फिर भी घर हम सही सलामत पोहोच सकते थे. एवढा मोठा विकासाचा स्कोर भाऊच्या खात्यावर आहे. इतकं असून सुद्धा ही सध्याची राजकीय सोयरीक तुटली. जसं एखाद्या लग्नाच्या सोयरिकीमुळे मध्ये जेव्हा पोरगी पाहायला जाते त्या पोराचे मित्र त्यासोबत असते, काकाही असते, पुतणी असते, सगळे सोयरे असते, आणि त्यापैकी एखादा पोराला विचारते कशी वाटली सोयरीक. आता लग्न पोराला करायचं असते, सोबत जाणाऱ्याला करायचं नसते. आता कुठला निर्णय राजकीय निर्णय घेतला घेतला पाहिजे किंवा नाही घेतला पाहिजे हा विषय नंतरचा आहे. अच्छे रिश्ते टूटते टूटते भी यह अच्छे रिश्ते टूटते नहीं और बिखरते भी नहीं, लेकिन कुछ रिश्ते बचाने के लिए लेकिन कुछ रिश्ते बचाने के लिए वसूल वसूल तोड़े हमने, जहां गलती नहीं थी वहां भी हाथ जोड़े हमने. एकंदर अशी परिस्थिती आहे. राजकारणात थोडंसं काही काही विसरावं लागते, काही संवेदनशीलता ठेवावं लागते. जो बरोबर आहे त्याला कधी कधी बरोबर नाही असंही म्हटलं जाते, किंवा जो चुकीचा आहे त्याला बरोबर आहे असंही म्हटलं जाते. परंतु या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे भाऊनं सगळा विकासाचा मुख्य जो मुद्दा असते विकासाचा, त्या मुद्द्यावर भाऊनं कुठल्याही प्रकारची तडजोड केलेली नाही. हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये किल्ले गड किल्ले मजबूत होते, आणि शिवाजी महाराजांना फार कमी वेळा लढाईचं नेतृत्व केलं, परंतु संभाजी महाराजांना ब्रह्माजी महाराजांना प्रत्येक वेळेस स्वतःला प्रत्येक लढाईचं नेतृत्व करावं लागलं. प्रत्येक लढाई जिंकत जिंकत असताना शेवटची स्वतःच्या अस्तित्वाची आणि स्वतःच्या जीविताची ते लढाई हरली. जवळच्याच माणसानं त्याचा घात केला. भाऊ, आठ दिवस तुम्ही मतदारसंघाच्या बाहेर होते आणि मतदारसंघातले काही लोकांनी तुम्ही जवळपास चार, माझ्या माहितीप्रमाणे चार दिवस दिले आणि त्यामध्ये स्वतःचा मतदारसंघ जाऊन दुसऱ्याच्या मतदारसंघामध्ये जो व्यक्ती प्रचार करते, याचा अर्थ असाच की शत्रू समोर गेला तर बेहत्तर, पण मित्र मागं राहता कामा नये. ही भूमिका राजकारणात आजकाल कुणीच घेत नाही. ती पण भूमिका होणं यावेळेस प्रत्यक्ष अंमलात आणली. प्रत्येकाला आपल्या राजकीय मित्राला परिपूर्ण सहकार्य केलं, स्वतःचं घर सोडून दिलं. ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना प्रत्येक लढाईचं नेतृत्व केलं, स्वतः केलं, त्याचप्रमाणे भाऊ आपण चार निवडणुका स्वतःच्या नेतृत्वाखाली लढले, पण ही पाचवी निवडणूक तुम्ही कार्यकर्त्याच्या भरोशावर सोडून घराच्या बाहेर निघालेले होते. ही सुद्धा गोष्ट महत्वाची आहे, ही गोष्ट विसरता येत नाही. तुम्ही भीती व्यक्त केली होती की माझ्या अभिमन्यू होईल, कर्णासारखी माझी परिस्थिती होईल, परंतु आताच्या परिस्थितीमध्ये मागच्या वेळेस तुम्ही जी राजकीय भूमिका घेतली होती एकनाथ शिंदे सोबत जाण्याची, त्यावर धुराळा ओढला, थोडीफार टीका झाली. काही धर्मातल्या लोकांना, दुसऱ्या जातीतल्या लोकांनी त्याच्यावर टीका केली, परंतु सत्तेशिवाय शहाणपण, सत्तेसमोर शहाणपण टिकत नसते आणि त्यामुळे विकास करण्यासाठी, मतदारसंघाचं हित साधण्यासाठी जो काही निधी प्रचंड महाराष्ट्रात जो अजित पवारला भेटला नसल त्या मतदारसंघाला तेवढा निधी एकनाथ शिंदेच्या माध्यमातून भाऊले भेटला, ही सुद्धा गोष्ट निर्विवाद सत्य आहे. मग एखाद्या धर्माला किंवा दुसऱ्या जातीतल्या लोकांना जर ही गोष्ट पटली नसल, पण निधी जेव्हा त्यांच्यापर्यंत गेला तो कसा काय पटला हा सुद्धा फार मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यांनी या सगळ्या प्रश्नाची उत्तरं यातून शोधले पाहिजे. फक्त माया माया हितापुरताच मी तोटा झाला तर भाऊ हे समीकरण सुद्धा चुकीचं आहे. म्हणून मागच्या वेळेची एकनाथ शिंदे साहेबांसोबत जाण्याची बच्चू भाऊची राजकीय भूमिका हे पूर्णपणे रा परिपूर्ण परिपक्व भूमिका होती. मग सत्तेशिवाय समोर पाऊल टाकता येत नाही. त्याचप्रमाणे यावेळेस सुद्धा माझे वैयक्तिकच मत आहे, यावेळेस सुद्धा कुठल्या राजकीय पक्षासोबत जायचं, कुठं सोयरीक जुळवायची किंवा कुठं तोडायची, हा काही काही निर्णय कार्य कार्यकर्त्यासोबतच किंवा जनमताबरोबरच काळाचा सुद्धा कानोसा घेणं आवश्यक असते. हा राजकीय गनिमी कावा असते.
वाघ जरी दोन पावलं जर मागे येत असल तर किसी ने ये समझना नहीं कि शेर दो कदम पीछे आया, पीछे हटा. वो चार कदम आगे जाने के लिए वो दो कदम पीछे आ, आता है और बाद में वो चार कदम और छह कदम क्या आगे बढ़ना है वो बढ़ता है. याचाच अर्थ असा, पुढची राजकीय झडप किंवा पुढचं राजकीय लक्ष याच माध्यमातून ते एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना असो किंवा त्यांच्या सारखाच त्यांच्या विचाराचा समविचारी पक्ष असो, यांचं सहकार्य घेणं ही आजच्या काळाची गरज आहे. हे माझ्या व्यक्तिगत मत आहे, हे कुणालाही अजिबात बंधनकारक नाही. एकनाथ शिंदे साहेबांसोबत गेल्यानंतर सुद्धा, गुवाहाटीला गेल्यानंतर सुद्धा भाऊवर टीका झाली होती की गुवाहाटीला गेलो, भाऊ गुवाहाटीला गेले, ही फार मोठी राजकीय गद्दारी आहे. पण ती राजकीय गद्दारी नव्हती, ही राजकीय खुद्दारी होती. तिथूनच आपल्याला अपंग कल्याण मंत्रालयाचा मार्ग सुलभ झाला. भाऊ जर गुवाहाटीला गेले नसते तर अपंग कल्याण मंत्रालय महाराष्ट्रात कोणत्याही माणसाकडून किंवा इथं येणं कुठल्याही परिस्थितीत शक्यच नव्हतं. ही सुद्धा गोष्ट आपण जाणून आहे. म्हणून मिले ना फूल तो काटो से दोस्ती करली हमने. गुवाहाटीला गेल्यावर कॅबिनेट मंत्रीपद जरी भेटलं नसल, पण त्याऐवजी दिव्यांग कल्याण मंत्रालय मिळालं. हा हिंदुस्थानातल्या इतिहासातला भाऊचा सगळ्यात मोठा विषय आहे. ही गोष्ट आज विरोधी पक्षातले लोक सुद्धा मान्य करतात. भाऊ सत्तेसोबत गेले नाही, पण भाऊ सत्तेत राहूनही भाऊन सत्तेची मस्ती जिरवली, असा इतिहास भाऊच्या राजकीय इतिहासात सुवर्णाक्षरात लिहिला जाईल. मी या ठिकाणी बोलून राहिलो, भाऊच्या बाजूने उभा आहे म्हणून काहीतरी लय मोठा गुणगौरव करायचा हा विषय नाही. ही वास्तविकता आहे आणि वस्तुस्थिती आहे. हिंदी सिनेमात जसं एखाद्या पोलीस पोलिसाचा रोल करणारा, इन्स्पेक्टरचा रोल करणारा एखादा अधिकारी असते, त्याला चांगलं चांगलं काही करणं शक्य नसते. मग त्या हिंदी सिनेमात काय दाखवलं जाते, तो पोलीस अधिकारी त्या गुंडाच्या टोळीमध्ये जाऊन तिथं जाऊन ते सगळं सूत्र ते नस्तनाबूत करतो. तीच भूमिका भाऊनं विधानसभेमध्ये निभावली. म्हणून त्या दिवशी बोलताना भाऊ बोलले की झेंड्याचा रंग रंग बदलावा लागेल काय? झेंड्याचा रंग बदलावा तरी लागला तरी चालल, आपला थोडाफार विषय राजकीय न पटणारा असेल तरी चालल.